नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. नवीन दिवसाची नवीन अशी छान अशी सुरुवात झालेली आहे. तर आज आहे आमच्या गावची यात्रा. चला तर आज आपण त्या यात्रेत पण जाणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला माझं सकाळचं सर्व रुटीन मी शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. छान असा आपला हॉल मी स्वच्छ करून घेतलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही, छान सर्व स्वच्छ फरशी वगैरे सर्व पुसून झालेली आहे आणि देवपूजा पण करून झालेली आहे माझी. तर बघू शकता छान अशी मस्त अशी देवपूजा पण करून झालेली आहे आणि किचन वगैरे सर्व आवरून झालं आहे. स्वयंपाकही तयार आहे माझा, फक्त चपात्या करायच्या बाकी आहेत. तर हे पाहू शकता, आज मी लक्ष्मी देवीला नैवेद्य घेऊन जाणार आहे. आखाड महिन्यामध्ये नेतात, तुमच्याकडे नेतात की नाही ते नक्की कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर बघू शकता छान अशी मी पनीरची भाजी बनवली आहे आणि थोडंसं तळण तळलेलं आहे, तसंच डाळ भात बनवलेला आहे हा. तर पाहू शकता फक्त चपात्या करायच्या बाकी आहेत. तर चला पाहू शकता भांडे वगैरे सर्व स्वच्छ करून झालेले आहेत आणि इथे लावलेले आहे मी मशीन. तर एक 5 मिनिटामध्ये आपले कपडे धुवून रेडी होणार आहेत, मग ते फक्त सुकत घालायचे. तर मंडळी, आपण कपडे सुकवल्यानंतर म्हणजे मला जायचं आहे देवीच्या मंदिरात, जे की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे नैवेद्य दाखवले. तर ते नैवेद्य घेऊन आपल्याला जायचं आहे लक्ष्मी देवीच्या मंदिरात. आणि मग नैवेद्य ठेवून आल्यानंतर मग मी थोडंसं रेडी होणार आहे. आणि रेडी यासाठी होणार आहे, Gavchiyatra तर आहेच, आणखीन एक कारण आहे, तेही तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये पुढे कळेल. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर मग आता जाऊया आपण लक्ष्मी देवीच्या मंदिरात नैवेद्य घेऊन. आखाड महिन्यामध्ये नैवेद्य नेतात, आमच्या इथे नेतात. तुम्ही ज्या भागातून हा व्हिडिओ पाहत असाल त्या भागामध्ये नैवेद्य आषाढ महिन्यामध्ये नेतात की नाही ते नक्की कमेंट करून सांगा. तर बघा अशा प्रकारे प्रत्येक गावामध्ये लक्ष्मी आईचं असं मंदिर असतं आणि मग आखाड महिन्यामध्ये इथे नैवेद्य नेतात. तर आमच्या इथे तर नेतात, तुमच्या इथे नेतात की नाही ते नक्की सांगा. तर मग पूजा वगैरे करून घेतली आणि बघू शकता घरी आल्यानंतर अशा प्रकारे मी रेडी झाले. तर रेडी होण्याचं आणखीन एक कारण आहे, यात्रा तर आहेच, यात्रेमुळे तर रेडी झालेलीच आहे. तर आणखीन एक कारण आहे ते म्हणजे आमच्या गावामध्ये प्रत्येक वर्षी आषाढी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी हा देवाचा रथ निघत असतो आणि याच दिवशी यात्राही असते. तर या रथासमोर आमच्या सर्व मैत्रिणीच्या ग्रुपचा एक टाळ वाजवण्याचा एक डाव होणार आहे. तर त्यासाठी आम्ही सर्व छान अशा रेडी झालेलो आहोत. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
त्यांना खेळायचं काय? त्यांची साडीची त्यांची कधी अरेंजमेंट केली गाडी?
अरे.
हा, चालू आहे, चालू आहे. हे दोघं खेळत आहेत, चक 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 खेळत.
हे असं हाताला करायचं.
आणि खरं सांगू मैत्रिणींनो, हे सर्व करून इतकी मनाला इतकी शांती मिळाली, मी ती शब्दात वर्णन नाही करू शकत. आणि मैत्रिणींबरोबर हे घालवलेले क्षण खूप छान, म्हणजे आम्ही सर्वांनी खूप छान एन्जॉय केला. आणि तर पाहू शकता तुम्ही, छान फुगड्या वगैरे खेळलो. आणि मग तो सर्व कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही आलो यात्रेमध्ये. तर यात्रेमध्ये पण तुम्हाला माहीतच आहे, खूप एन्जॉय सर्वजण करतातच, तसाच आम्हीही केला. तर जास्त काही शूट घेतलं नाही. छान असे मस्त फोटो क्लिक केले. तर बघू शकता, हा होता आमचा 18 जणींचा ग्रुप. तर या 18 जणींबरोबर खेळून इतकं छान वाटलं तुम्हाला, ते शब्दात व्यक्त करणं अशक्य आहे. तर या आहेत माझ्या सासूबाई, त्यांच्याबरोबरही छान असे फोटो क्लिक केले. या आहेत माझ्या नणंदबाई. तर आम्ही दोघींनीही छान छान फोटो काढले. तर बघू शकता तुम्ही, खूप सारा एन्जॉय केला आम्ही. आणि त्यानंतर काढला एक छान असा सेल्फी मिस्टरांबरोबर. तर बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर मैत्रिणींबरोबरही खूप सारे फोटो काढले. आणि म्हणजे एक जीवनातला एक सुंदर असा दिवस अशा प्रकारे सेलिब्रेट झाला. तर बघू शकता तुम्ही, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye. Shri Swami Samarth.